तर नमस्कार मंडळी, हा ताफा जो आपण पाहतो आहोत हा ताफा आहे मनोज जरांगे पाटील यांच्या वाहनांचा. आज मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयातून सुट्टी मिळालेली आहे, डिस्चार्ज त्यांना मिळालेला आहे आणि ते आता अंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत, अंतरवाली सराटीकडे जातानाची ही दृश्य आहेत. मंडळी, आज सकाळी 12 वाजता मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर जसं आवाहन करण्यात आलेलं होतं त्या आवाहनाप्रमाणे शेकडो लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हे या ठिकाणी एकत्र येत आहेत आणि त्यांच्या गाड्यांचा हा ताफा आपण बघतो आहोत. साधारणतः 1000-1200 गाड्या तरी या ठिकाणी निश्चितच आहेत, परंतु मागे देखील भरपूर मोठ्या गाड्या हे असल्याचं आता सांगितलं जात आहे आणि या गाड्या अंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेल्या आहेत. आपण बघू शकत आहोत की या गाड्यांमध्ये मनोज जरांगे पाटील यांची गाडी पांढरी कलरची गाडी आहे आणि त्या गाडीमध्ये ते बसलेले आहेत आणि त्या गाडीच्या सोबत संपूर्ण मराठा बांधव हे आता त्यांच्यासोबत इकडे यायला निघालेले आहेत. तर मंडळी,